राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये विविध विषयांवर चर्चा केली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमची सत्ता येईल असा विश्वास दर्शवला. यावेळी राहुल पवार, संजय बजाज उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
म्हणजे त्यांची तिथे गेल्या मग कोंडी झाली असं वाटतंय का सर?
मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा दिलात, पण तुम्हाला असं वाटतं का की बाकीच्यांचं पण आरक्षणाचा विषय सोडवून मराठा आरक्षणाचा पण प्रश्न सोडवता येऊ शकतो?
येऊ शकते की असं आहे की आता 50%च्या वर जात आहे.
हं,
50%च्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे.
हं.
काय हरकत आहे दुरुस्ती करण्यात? आता 50%पर्यंत आरक्षण आहे, जाऊया 75%पर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78%पर्यंत आहे. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत? म्हणजे 50 आता आहे, 75 व्हायचं म्हणजे 25 वाढवावं लागेल. 25 वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील, आम्ही त्यांच्या बाजूने मतदान करून त्यांना साथ देऊ.
पण याच्या आडवं कोण पडतंय आतापर्यंत तुम्ही इतिहास
माहिती नाही की
मराठा समाज, मराठा
साहेब, सत्ताधाऱ्यांच्याकडून चुकीची विधानं केली जातात.
अजितदादांनी.
राणे कुटुंबीय असतील किंवा काल संभाजी भिडे यांनी वक्तव्य केलेलं आहे. मग नेमकं काय मुद्दामून करतात काय?
ज्यांची नावं तुम्ही घेता यांचे हे काय आजच आहे का? अनेक वेळेला तुम्ही बघितलं, तुम्ही ऐकले, काही गोष्टी तुम्हाला छापता येणं शक्य आहे तिथपर्यंत तुम्ही छापले. काही जे एक चौकट असते सभ्यतेची ती आम्ही सगळ्यांनी पाळली पाहिजे. आता काही लोकांना ते रस्ते जायचंच नाही.
मराठा आरक्षणाला तुम्ही.
मराठा आरक्षणाचा मुद्दा या विधानसभा निवडणूक.